चकवा मध्यरात्रीचा थरारक भाग-दोन. साहित्य व्यवस्थित लावून होम पेटवला. अजयच्या हातातील लाल धागा हातात घेतला. सर्वप्रथम गणपतीची आराधना करत त्यांनी मंत्रांचा उच्चार सुरू केला होता. त्यानंतर आणलेले लिंबू आणि नारळ अर्पण करून त्यांनी महाकालीची उपासना सुरू केली. तामसिक साधना काय असते हे मी प्रथमच बघत होतो. जशी मंत्रोच्चाराची तीव्रता वाढायला लागली, हवेत थरथर जाणवू लागली होती. नदीच्या शांत पाण्यावर छोटे छोटे वर्तुळे दिसू लागली. पाण्यातून दोन आकृती वर येऊ लागल्या. हळूहळू आकृत्या स्पष्ट झाल्या. त्या सुजाता आणि मीरा होत्या. मीरा एकदम निरागस मुलीसारखी उभी होती, पण सुजाताकडे बघून माझे काळीज चरकले. ती त्या रात्रीसारखीच भयानक पिशाच्च रूपात होती. तिचे डोळे लाल अंगाऱ्यासारखे जळत होते आणि तिच्या चेहऱ्यावर प्रचंड क्रोध दिसत होता. ती झपाट्याने माझ्या दिशेने येऊ लागली. मला नक्की काय करावे हेच सुचत नव्हते. थांब! सिद्धार्थने जोरात आवाज दिला. त्याच्या आवाजामधील शक्ती तिला जाणवली आणि सुजाता जागेवर थांबली. तिचे भयंकर रूप थांबवून धरणे सोपे नव्हते. भयानक बेसूर आवाजात किंकाळ्या मारत ती पुढे येण्याचा प्रयत्न करत होती. सिद्धार्थने महाकाली मंत्राचा जोर वाढवला. अतिशय उच्च आवाजात एक मंत्र म्हणून त्यांनी होममध्ये वेगात आहुती टाकली. सर्वत्र लाल ज्वालांचा प्रकाश उमटला. त्यामध्ये तिचा बेसूर चेहरा अजूनच चमकायला लागला. तिच्याकडे बघत सिद्धार्थ गरजले, तू या पिशाच्च रूपात राहू शकत नाहीस. आता तुला तुझ्या शुद्ध आत्म्याच्या रूपात परत यायचे आहे. सुजाताचे पिशाच तडफू लागले. प्रचंड ताकदीने ते सिद्धार्थने दिलेले आदेश धुडकावण्याचा प्रयत्न करत होते. पण मंत्राच्या प्रभावासमोर त्याची क्षमता कमी पडत होती. हळूहळू तिच्या शरीरातील आणि वागण्यातील भीषणता कमी होत गेली. थोड्याच वेळात एक शांत, ममतामयी सुजाता समोर उभी राहिली. तिचे ते रूप बघताच बाजूला उभी असलेली मीरा आत्मा तिला येऊन चिकटली. माझ्यासाठी तुम्ही इथे आलात. तुमचे उपकार मी कसे फेडू? सुहास, मला सुहासला भेटायचे आहे. ती दारुण स्वरात म्हणाली. तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. सिद्धार्थने मला सुहासला बोलावण्याला सांगितले. मी सिद्धार्थकडे बघितले आणि विचारले, ती सुहासला काही करणार तर नाही ना? नाही. ती आता तिच्या मूळ रूपात आहे. आता तिच्यात प्रेम आहे, ममता आहे, द्वेष थोडा पण नाही. सुहास कसाही वागला असला तरी त्याच्यावर तिचे निस्सीम प्रेम आहे. ती त्याला काहीही करणार नाही. आणि तसेही त्याला समोर आणल्याशिवाय आपण तिला मुक्ती देऊ शकत नाही. सिद्धार्थनी मला आश्वासन दिले. मी पुलावर जाऊन गाडीकडे बॅटरीचा प्रकाश फेकला आणि चालू-बंद केला. थोड्याच वेळात सखाराम काका आणि बाळू सुहासला घेऊन आले. पुलाखाली यायची त्यांची हिंमत झाली नाही. मी सुहासला घेऊन पुलाखाली आलो. मी सुजाताच्या दिशेने बोट करत सुहासला तिकडे बघण्यास सांगितले. सुहास सुहास सुजाताला पाहून जागच्या जागी स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावर दिसणारे वेडेवाकडे हावभाव जाऊन डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले होते. तो धावत सुजातासमोर गेला आणि गुडघ्यावर बसला. तिच्या पायावर डोके ठेवत, परत ये, तुम्ही परत या. माझी खूप मोठी चूक झाली. मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. असे बोलत सुहास पायावर डोके आपटत रडायला लागला. सुजाताने सुहासला खांद्याला पकडून उठवले आणि रडत रडत म्हणाली, जे झाले ते आपले प्रारब्ध होते. मी तुम्हाला माफ केले आहे सुहास. झाले गेले. मागचे सर्व विसरून नवीन आयुष्याला सुरुवात करा. हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आता मला मुक्ती हवी आहे. सुहास हतबल होऊन परत तिच्या पायाला स्पर्श करत म्हणाला, माझ्या माफीने काहीच होणार नाही सुजाता. मी तुमचे आयुष्य संपले आहे. मीरा शांतपणे उभी होती. तिच्या लहानग्या चेहऱ्यावर निरागसता आणि शांती होती. पुढे होऊन तिने सुहासला कवटाळले. त्या स्पर्शाने सुहासच्या मनातले मळभ दूर झाले. त्याला थोडी शांती मिळाली. तो तसाच त्यांना चिकटून उभा राहिला. आता हा विधी संपवूयात, सिद्धार्थ म्हणाले. त्यांनी सुजाता आणि मीराच्या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी शेवटचा मंत्रोच्चार सुरू केला. हळूहळू सुजाता आणि मीरा आकाशात विलीन होत गेल्या. विलीन होताना त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान होते. एवढे भोगल्यानंतर शेवटी त्यांना मुक्ती मिळत होती. सुहास त्यांच्या दूर होत असलेल्या आकृतीकडे पाहून ढसाढसा रडत होता. त्याने ओरडून म्हटले, सुजाता, मला तुमच्याजवळ यायचे आहे. मला पण घेऊन जा. सिद्धार्थने माझ्याकडे बघत मला खुणवले. मी पुढे होऊन सुहासच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला सिद्धार्थकडे घेऊन गेलो. त्यांनी त्याला बसवून उरलेले श्राद्धकर्म उरकून घेतले. विधी संपला होता. त्या दोघांच्या आत्मा मोक्ष प्राप्तीच्या दिशेने निघून गेल्या होत्या. पण त्यांच्या जाण्याने सुहासच्या मनात निर्माण झालेली पोकळी त्याला सहन होण्यासारखी नव्हती. तिथले सर्व आवरून मी आणि सिद्धार्थ त्याच्या गाडीजवळ घेऊन गेलो. सखाराम काका आणि बाळू आमच्याकडे अचंबित नजरेने बघत होते. पण त्या नजरेत ही एक आनंद होता. मी गाडीचा दरवाजा उघडला असताना अचानक सुहास माझ्या हातातून हात झटकावून पळाला आणि पुलाच्या दिशेने धावत सुटला. आम्ही त्याच्या मागे धावू लागलो. तो पुलाच्या कठड्यावर जाऊन उभा राहिला. आकाशाकडे बघत, सुजाता, मीरा थांबा, मी येतो आहे, जोरात ओरडला आणि आम्ही त्याच्याजवळ पोहोचायच्या आतच त्याने पुलावरून उडी खाली मारली. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा.